हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत करते. तर Yashoda Ghodke vlogमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आलेलो आहोत शेतामध्ये आणि शेतामध्ये आज आंबा उतरायचा आहे. तर त्यामुळे आम्ही शेताला आलेलो आहोत, सगळेच लेकरासहित आलेलो आहोत, कारण लेकरांना खूप असे पाड निघते तर आंबे उतरताना, तर ते पाड खाण्यासाठी लेकरं पण आलेले आहेत. तशा पण सुट्ट्या लागलेल्या आहेत लेकरांना, तर सगळेच शेतामध्ये आहेत आता. तर बघा आमच्या इकडं कसे आंबे उतरतात. तर आमचे हे तीन आंब्याचे झाडं आहेत आणि हे जे काही आंब्याचे झाडं आहेत ना ते आमच्या सासऱ्यांनी लावलेले आहेत. तर त्याच्यात आता भरपूर असे आंबे निघतात आणि आम्ही सगळेच खातोत. तर प्रत्येकानंच झाड लावलं पाहिजे, आपल्याला जरी नाही खाता आलं तर पुढच्या पिढीला नक्कीच खाता येते. आणि हे बघा, हे पाडाचे आंबे आहेत. पाडाचे आंबे म्हणजे झाडालाच पिकलेला आंबा असतो, त्याला पाडाचे आंबे म्हणतात.
बंद करू.
तर हे बघा आमचे लेकरं कसे वरून आंबे यायले तर आणि खाली जे काही पाडाचा आंबा असेल ते खाण्यासाठी सगळे बसलेले आहेत. आणि आणि खूप गोड लागते पाडाचा आंबा, झाडाला पिकलेला असते त्यामुळे. आणि हे लेकरांचं चालू आहे. जर जास्त पिवळा असेल तर वरचा आंबा लगेच घ्यायचा आणि खायचा. तर एवढे काढायचे झालेले आहेत आणि काढायला पण चालू आहेत.
वडी घ्यायला का?
लोकं किती चांगलं तर आपल्या अंकलचं. आपले काय होऊन हॅलो, आपले काय
नाही, मला पाणी.
काही ना.
तर हे बघा जे काही खाली आंबे आहेत ते आमच्या आब्बा पाडायलेत खालचे काठीनं. आणि जिथं हात पुरत नाही तिथं बैलगाडी पण घेतलेली आहे, कारण बैलगाडीवर चढायचं आणि जेवढे काही येतील तेवढे बैलगाडीनं खाली घेऊन नंतर हातानं तोडायचे. आणि काही काठीनं पण पाडलेले आहेत. आणि आमचा दुसरा एक भैया आहे तो तेवढा बकेटानं पाडायला आहे, कारण आल्हाद तो वरी चढलेला आहे आणि आम्ही खालून पण काही आंबे तोडले होते. आणि हे माझे येचायला चालू आहेत आंबे. वरून जे काय पडतील ते सगळे टोपल्यामध्ये भरायचे आणि नंतर टोपलं भरलं का एका ढिगावर नेऊन टाकायचे. आणि खरंच खूप आनंद वाटतो की त्यांनी झाडं लावलेली आहेत आणि त्याचे फळं आता आम्हाला खायला भेटतात. तर प्रत्येकानंच यावर्षी नक्की आंब्याचे झाडं लावा, नाही कोणत्या पण फळाचं जर झाड लावलं ना, जेव्हा आपल्या घरामध्ये एखादं झाड लावलं आणि त्याचे फळं आपण थोडे जर थोडे का होईना निघाले तरी पण.
आणि विकत आणण्यापेक्षा खरंच खूप आपल्या घर घरच्या फळांचे झा फळाचं एखादा जरी फळ खाल्लं तर आनंद वाटतो. तर हे आमचे तीन झाडं आहेत. तर तीन झाडाचे बहुत आता सगळे मिळून किती आंबे निघतात ते. तर आमचे चालू आहेत येचायला, लेकरं पण येचू लागत होते आणि मधी मधी लेकरं करत होते, त्यामुळे इशूच्या म्हणजे आंबावरून फेकला आणि इशूच्या डोळ्याला पण लागला होता. तर लेकरं मधी मधी ऐकत नव्हते, त्यामुळे तिच्या डोळ्याला लागला. आणि हे अशा प्रकारे आमचे आंबे पाडायला चालू आहेत. तर आता सगळे आंबे निघतील आणि आणि आत वातावरण पण थोडं आबाळ हे आलेलं आहे. तर हे तीन आंबे आहेत आणि इकडून एक आंबा आहे आमचा, तो कलमी आंबा आहे. तर तो तर असा एकदम इतका भारी लागते ना, एक आंब्याचा जर रस केला तर सगळ्या कुटुंबाला पुरेल एवढा असा मोठा मोठा आंबा आहे आणि खूप गोड आहे आंबा तो. तर हे पण आंबे खूप गोड आहेत आणि खूप मोठाला पण आहे आंबा हा पण. तर अशा प्रकारे आमचे आंबे काढायचे चालू आहेत आणि आम्ही आता हे एवढा ढीग झालेला आहे. तर असे दोन आंब्याचे आंबे काढलेले आहेत आणि वेगवेगळा ढीग केलेला आहे, कारण वेगवेगळे आंबे आहेत त्याच्यामुळे असं बाजूबाजूला ढीग केलेला आहे.
माऊली भैया एवढे काढलेस तू?
तर अशा प्रकारे आम्ही एवढे जमा केलेले आहेत आंबे. तर तुमच्या इकडे कसे पाडतात आंबे ते नक्की कॉमेंट्सद्वारे सांगा.
कार्तिकी वाट पाणी
आणि हे सगळे आमचे आंबे सगळे आम्ही आंबे वाटून घेतो आणि नंतर घरी न्यायचे आणि व्यवस्थित पिकू घालायचे. आणि पिकल्यानंतर तर खूप छान लागतो आंबा. आणि बरेच असे बकळ एक दीड टोपलं तर पाड निघाले. तर हे दोन ढिगं अशा प्रकारे टाकलेले आहेत. आणि
माझं दाखव तू बघितलं. अगे मला दाखव. हम आम खरे आम आम.
तरी बकळ राहिले तर माऊली भैया आणखी. हा.
नाही उगाच का पाहिजे गे. हॅलो हॅलो हॅलो.
हम्म
इकडून न्यायचा का उन्या?
दोघांच्या अर्ध.
ए, पाच झाले.
नुसते खरं नाही.
आंबे काढले.
तुला प्यायचं म्हणलं पाणी प्यायचं का? त्याला प्यायचं निघतंय म्हणा.
बद्दल बाबा, मला वाटलं टपनात पितोस काय की.
ते मोठा झाला या. हा.
तर अशा प्रकारे आमचा आंबा उतरायला चालू होता आणि लेकरांचा किलबिलाट आणि खूप छान असं वातावरण हे फक्त शेतामध्ये पाहायला भेटते आणि असं वातावरण हे फक्त खेड्यामध्ये ब बघायला भेटते. तर अशा प्रकारे आमचा आंबा उतरायला चालू आहे आणि ही आम्हाला शेतामध्ये बसायला बाज आहे, पुन्हा <laughs> बैलगाडी आहे. तर हे असे आंबे टाकलेले आहेत. आता सगळे जवळपास आंबे झालेले आहेत काढायचे आणि लेकरांचं पाड खायला चालू आहेत.
आजीच्या, आजोबाच्या, पजोबाच्या, मम्मीची, मुलगीच्या, पोरीची, पोरगी.
तर माझा व्हिडिओ पाहिलेत त्यांनी प्रत्येकानं आंब्याचं झाड नाही कोणत्या पण फळाचं एकतरी झाड लावावं, हाच माझा यूट्यूब चॅनलमधून किंवा जे काही मला पाहिले तर जी माझी यूट्यूब फॅमिली आहे त्यांनी पण प्रत्येकाने एका होईना आता पावसाळ्यामध्ये झाड लावावं हेच मी सांगते. कारण खरंच आपण जे विकत आंबे घेतो ना त्यापेक्षा ना एक छोटासं जरी झाड आपलं असलं आणि त्याचे जर दहा बारा जरी आंबे निघाले तर त्या आंब्याची बरोबरी त्या दोन चार दहा पंधरा किलोच्या आंब्यालासुद्धा येत नाही.
थांब थांब विचारू थांब.
कारण खूप आपण त्या झाडाला लहानपणापासून जपलेलं असते आणि त्याचं फळाचा अनमोल असं फळ आपल्याला खायला भेटते ना, खूप आनंद वाटतो.
इकडे इकडे.
तर हे आमचे आंबे जे ज्यांनी कोणी लावलेत, जे आमच्या सासूसासऱ्यांनी लावलेत त्याचे फळं आता किती लहान लहान लेकरं आहेत आमचे, ते सगळ्यांनाच आंबा खायला भेटतोय. तर आपण पण असं एखादा एखादं तरी झाड लावावं, कारण पुढच्या पिढीला काहीतरी असं वाटेल की हे आमच्या असं असं लावलेलं आहे झाड, प्रत्येकाने एकतरी झाड लावलं पाहिजे. तर आम्ही एवढे आंबे खातो तर जो काही आंबा खात आहोत तर ते त्यां त्यांनी झाडं लावले म्हणून आता ते आम्हाला आंबे खायला भेटलेले आहेत.
पडायचे का तोंडावर? अबे पडत होती की तोंडावर?
तर आणि शेतामध्ये खूप अशी मस्ती मस्त उगं पाडं खातेत लेकरं, खूप एन्जॉय करते.
हा. साबड काढाव की जरा.
तर तर अशा प्रकारे आता आमचा आंबा उतरायचा झालेला आहे. आणि हे आंब्याचे झाडं ना म्हणजे आमची फॅमिली आहे त्यांच्यामध्ये असं आम्ही वाटून घेतो. तर अशा प्रकारे आता आमच्या आप्पा आलेले आहेत आणि आंब्याची वाटणी करायला चालू आहे. तर ह्या आंब्याचे तीन तीन असे ढीगं करायचे, तीन तीन प्रमाणे वाटून घ्यायचे. तर हे आप्पाचं काम चालू आहे वाटायला आणि सगळ्यांना वाटून मिळून मिसळून अशी आमची फॅमिली आहे. तर सगळ्यांचेच लेकरं आहेत आणि सगळ्यांनीच पाडं वगैरे खाल्लेले आहेत. आणि आता जे काही आंबे आहेत तर पाडं बाजूला काढतो आणि नंतर पाडाची वाटणी केली जाते.
इथं कशा चालला आता घरी?
जर जास्त पाडं असले तर खाऊन खाऊन जेवढे काही पाडं उरतील तर त्याची राहिलेल्या पा.
झाले का आता आंबे एवढेच? आता ते का बाबा पाडा खायला?
तर अशा प्रकारे आप आमच्या प एकदम व्यवस्थित आंबे सगळ्यांना बरोबर देते. तर जे काय मोठाले आंबे आहेत ते बरोबर तीन हिशे करायचे आणि जे काही छोटाले छोटाले उरतील त्याचे पण तीन हिशे, प्रत्येकाला एक एक असा आंबा टाकायचा. तर आमच्या इकडे एक अशी अशी वाटणी केली जाते. जर तुमच्या इकडे पण असे आंबे एकत्र असतील तर तुमच्या इकडे पण अशी वाटणी करतात का, ते कॉमेंट्सद्वारे नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. आणि शेतकऱ्याच्या चॅनलला नक्की तुम्ही पण सहकार्य करा. तर.